ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली. ख्याती पावली ती वैशाली नगरी वैभवशाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली. खरा धम्म तो सांगत सांगत वैशालीस त्या येता तथागत. खरा धम्म तो सांगत सांगत वैशालीस त्या येता तथागत. तथागताच्या प्रवचनात प्रजा ही तल्लीन झाली. तथागताच्या प्रवचनात प्रजा ही तल्लीन झाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली. तथागताचे लेन पसरले, आम्रपालीला लोक विसरले. तथागताचे लेन पसरले, आम्रपालीला लोक विसरले. असे कसे हे अघटित घडले, मनाशी आपल्या म्हणाली. असे कसे हे अघटित घडले, मनाशी आपल्या म्हणाली. त्या नगरीची रूप गर्विता नर्तकी आम्रपाली. शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली, शरण बुद्धाला आली.